तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रशांत आणि तुम्ही बघत आहात प्रशांत ब्लॉग. तर मित्रांनो, मी हे ब्लॉगिंगचं चॅनल तयार केलेलं आहे. हा माझा पहिला व्हिडिओ आहे. तर चॅनललाही सपोर्ट करा, व्हिडिओलाही लाईक, शेअर, सबस्क्राईब सर्व गोष्टी करा. तुम्हाला जितक्या या गोष्टी मला सपोर्ट करता येईल तितकं सपोर्ट करा. आणि मी नगर जिल्ह्यातील किंवा मला जितकं फिरता येईल मी सर्व गोष्टी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि एक्सप्लोअर तर करणारच आहे, पण त्यातून मित्रांनो माझ्याकडूनही तुमची काहीतरी मदत व्हावी अशी माझी इच्छा आहे आणि मी तो नेहमीच प्रयत्न करत राहणार आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम मी आता चाललोय घरी. आपलं एक छोटंसं दुकान आहे, त्या दुकानातनं मी घरी चाललोय आज. म्हणजे आवरलं, संध्याकाळचा टाइम आहे. आणि मित्रांनो, माझं एज्युकेशन आहे फार्मसी. तर तुम्हाला फार्मसी रिलेटेड जर काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही शंभर टक्के मला विचारू शकता. माझ्याच्यानी जितक्या प्रॉब्लेमचं म्हणजे मला प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतील तितके मी करेल. प्रॉब्लेम असू द्या किंवा तुम्हाला काही प्रश्न असू द्या फार्मास्युटिकल रिलेटेड, ते तुम्ही मला विचारू शकता. कारण की सेल्समध्ये मला ऑलमोस्ट सहा ते सात वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून. सर्वजण एम आर असं म्हणतात, तर त्या पद्धतीचा मला आहे एक्सपिरियन्स. आणि माझं मेडिकल स्टोअर आहे गेल्या पाच वर्षापासून. तर तुम्ही मेडिकल स्टोअर असेल, फार्मास्युटिकल रिलेटेड म्हणजे जॉब संदर्भात काही बोलायचं असेल किंवा तुम्हाला डी फार्मसी करायचं आहे, बी फार्मसी करायचं आहे किंवा काय बोलतात फार्मा डी करायचं आहे, तुम्हाला मेडिकल फील्डमध्ये एंट्री करायची, काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला शंभर टक्के सांगू शकता. माझ्याच्यानी जेवढं होईल तेवढं मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ एवढाच ठीक आहे, पण तुमच्या सपोर्टची मित्रांनो मला खूप गरज आहे आणि तुम्ही सपोर्ट करा एवढंच सांगेल आजच्या व्हिडिओसाठी. Thank you.